नमस्कार. या ठिकाणी अतिवृष्टीच्या पावसामुळे झालेल्या नुकसानाच्या निमित्तानं गेल्या 4 ते 5 दिवसाखाली तहसील कार्यालय यांना लेखी स्वरूपात पत्र देऊन त्या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळण्याबाबत आपण निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत शेटजी गोगावले यांनी देखील सचिन मुळीक सरांना दूरध्वनी मार्फत कॉल करून त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या. त्याच्याच माध्यमातून त्या ठिकाणी मोहोळचे कर्तव्यदक्ष तहसीलदार मुळीक साहेब यांनी त्या ठिकाणी तात्काळ तलाठी तलाठी असतील, सर्कल असतील यांना आदेश करून ज्या ज्या काही पंचनामे राहिले असतील त्यांचे पंचनामे घेण्यासाठी सूचना केल्या, त्याच्या याद्या मागून घेतल्या आणि याद्या मागून 2 दिवस, 3 दिवस त्या याद्यावर कामकाज चाललं आणि आजपासून रात्री ते आजपासून त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येण्यास सुरुवात झाली. मला शेतकरी बांधवांना आवाहन करायचं आहे, या ठिकाणी ज्या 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 कुणाच्या पासबुक दुरुस्त असेल, काय काय जणांचे अकाउंट नंबर चुकलेले आहेत, काय काय जणांचे फार्मर ID चुकलेले आहेत, eKYC चुकलेले आहे, eKYC करणे आहे, त्या ठिकाणी ते लवकरात लवकर करून घेऊन त्या ठिकाणी आपण तलाठी कार्यालयामध्ये सादर करावे. कारण का तर लवकरात लवकर आपल्याला शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळेल असे तलाठी कार्यालयाने आणि तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी दखल घेतलेली आहे. तरी आपण लवकरात लवकर त्या कागदपत्राची पूर्तता करावी आणि लवकरात लवकर आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. मला या या तुमच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की या ठिकाणी शिवसेना हा सर्वसामान्याचा पक्ष आहे आणि आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या, माझ्या मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र ह्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी माझ्या मायबाप शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहोत. अनेक काय जर संकट आली तरी त्या ठिकाणी शिवसेना धावून जाते आणि तशाच पद्धतीनं ह्या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील शिवसेना 100% माझ्या मायबाप जनतेसाठी 100% धावून जाईल.